आणि तिकडे nashikमध्ये देखील एक अशीच चटका लावणारी कहाणी समोर येते, कारण बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका भावाचा मृत्यू झालेला. मात्र त्या भावाला अखेरचा निरोप देताना त्या बहिणीने जेव्हा rakhi बांधली तेव्हा उपस्थित सगळ्यांनाच अश्रू अनावर झालेले होते, त्यांना गलबलून आलेलं होतं. हा क्षण पाहताना अनेकांच्या अश्रूंचा बांध फुटला, काही जण स्तब्ध झाले. भावना काय व्यक्त कराव्या, कोणाशी काय बोलावं हेही उपस्थितांना समजत नव्हतं. nashikच्या वडनेर गावाजवळील शेतात राहणाऱ्या kiran bhagat यांच्या 3 वर्षाच्या आयुषला बिबट्याने घराजवळून उचलून नेऊन उसाच्या शेतात नेऊन ठार मारलं. रात्री 3 तास शोध घेतल्यानंतर या चिमुकल्याचा मृतदेह कुटुंबियांच्या हाती लागला. आज संपूर्ण वडनेर परिसर शोकसागरात बुडालेला. चिमुकल्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र त्याआधी shreyaने या बाळाच्या हातावर rakhi बांधली, भावाचे लाड केले. त्याला अखेरचं ओवाळत सर्वांनीच या बाळाला निरोप दिलाय. वडनेर दुमाला या भागात बिबट्याचा वावर अनेक दिवसांपासून आहे. नागरिकांनी अनेक वेळा पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली खरी, मात्र बिबट्या अजूनही जेरबंद होत नाहीये. वन विभागाने लक्ष घातलं असतं तर मुलाचे प्राण वाचले असते अशा भावना व्यक्त होत आहेत.
काल ज्यावेळेस मी तिथं 7:30 ते 7:45च्या दरम्यान गेलो, ते माझे नातेवाईक लागतात आणि ती मुलगी पळत आली की दादा गेला, दादा गेला, दादा कुठे गेला. मग तिला म्हणलं रडू नको, आपण बघूया. खूप वेळेस बघितल्यानंतर ती पुन्हा आली आणि म्हणे की तो बोलला होता की तू मला सकाळी rakhi बांधशील का, तू मला rakhi बांध, मी तुला गिफ्ट देईल. आणि ती रडत होती आणि ती रात्रभर रडत होती. म्हणून सकाळी त्याची शेवटची इच्छा म्हणून आपण त्याला बहिणीला ओवाळायला लावलं आणि.